जळगाव शहर हादरले! चाकूचे वार करीत तरुणाची निर्घृण हत्या. वाढत्या गुन्हेगारीने डोके वर काढल्याने जळगाव शहरात पुन्हा एका तरुणाचा बळी गेला आहे. चाकूचे वार करीत पहाटेच्या सुमारास 26 वर्षीय तरुणाची जळगाव जिल्हापेठ पोलीस ठाणे हद्दीत हत्या करण्यात आली आहे. विशाल उर्फ विक्की रमेश मोची असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. हल्ल्यानंतर 5 ते 6 हल्लेखोर पसार झाले असून त्यांचा कसून शोध सुरू करण्यात आला आहे. सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास पंचमुखी हनुमान मंदिरा शेजारील MSCB कार्यालयाजवळ विशाल वर अचानक 6 ते 7 अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला चढवला. धारदार शस्त्रांनी केलेल्या हल्ल्यात विशाल जागीच कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच जिल्हापेठ पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. विशाल मोची हा रामेश्वर कॉलनीतील रहिवासी असून सोलर पॅनलच्या बेस बसवण्याचे काम करीत असल्याची माहिती आहे. तरुणाच्या पश्चात आई, वडील, लहान भाऊ आणि विवाहित बहीण असा परिवार आहे. दरम्यान हत्येचे कारण समोर आले नसले तरी वैमनस्यातून ही हत्या झाल्याचा अंदाज आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
सर, माझं नाव रमेश श्यामलाल मोची आहे. सर, मी फॅब्रिकेशनचे वेल्डिंग कामं करतो. रात पंचमी हनुमानजवळ माझा मुलगा काम करत होता. तर काम करल्यानंतर इथे तुकारामवाडीमध्ये माझा भाऊ राहतो, त्या भाऊंच्या घरी तो तिथे आलेला होता. तिथे रात्री 1:30-2 वाजता लाईट गेली. माझ्या मुलाने आणि त्या भाऊच्या मुलाने MSCB ऑफिसला कॉल केला, तर त्यांनी काही कॉल उचलला नाही. म्हणून हे तिथं MSCBला तक्रार करण्यासाठी गेलेले होते. पण तिथं 5-6 व्यक्ती आले आणि त्यांनी माझ्या मुलाला जीवे ठार मारून टाकले.
काय घटना घडली म्हणजे रात्री काय कशा कोण जण आले होते आणि काय कशाने मार्ग घेतले होते?
त्यांनी सर चापर, काही धारधारीचे हत्यार होते, काही तलवारी होत्या त्यांच्याजवळ आणि बंदुकीही होती. पण त्यांनी ती बंदूक काढली होती, पण त्यांनी ते वार केला नाही.
तुमचा काही जुना वाद आहे का याच्यामध्ये?
आमचा सर लहानपणापासून तर आतापर्यंत आमचा काही वादविवाद नाही. पण आता मी DYSP साहेबांना विनंती केलेली आहे की जिथपर्यंत हे आरोपी अटक करल्या जावायलाच पाहिजे, तेव्हाच मी प्रेत माझ्या हातात घेईन आणि मला न्याय मिळायला पाहिजे.
ज्याचं मर्डर झालं त्याचं नाव काय आहे?
माझ्या मुलाचं नाव विशाल रमेश मोची आहे, उर्फ विक्की म्हणतात त्याला.